नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर यावर्षी पावसाळा बऱ्यापैकी काही भागामध्ये चांगल्या पद्धतीने पाऊस झालेला आहे, काही भागामध्ये कमी पाऊस झालेला आहे. पण रब्बी हंगामाला सुरुवाती चांगल्या पद्धतीने झाली आणि सगळीकडे हरभरा लावण्याची तयारीसुद्धा झाली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे सीड ट्रीटमेंट म्हणजेच बीज प्रक्रिया. जे आपण बियाणाला, तर बीज प्रक्रिया म्हणजे काय, बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करावी आणि बीज प्रक्रिया करण्याचे फायदे काय, हे आपण आज सविस्तर जाणून घेऊ. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहिती आहे बीज प्रक्रिया म्हणजे की जे आपण बी लावणार आहे किंवा बियाची लागवड करणार आहे त्याच्या अगोदर म्हणजे पेरणीच्या अगोदर बियाणाला कीटकनाशक, बुरशीनाशक व ह्युमिक लावणे या प्रक्रियेला बीज प्रक्रिया असे म्हणतात. तर आपण सविस्तर बघूया की बीज प्रक्रिया कशा पद्धतीने तर आपण आज बीज प्रक्रिया करण्यासाठी घेतलेला आहे ट्रायकोडर्मा, सोबतच सुडोमोनॅस आणि महाफीड कंपनीचे ब्रँड प्रोडक्ट रूटमॅक्स. तर सविस्तर आपण या पद्धतीने बघूया की कशा पद्धतीने आपण बियाणाला बीज प्रक्रिया करा. आज आपल्याला सोबत अजून लागणार आहे, आपण 200 ml पर्यंत पाणी घेतलेलं आहे. <clears throat> तर बीज प्रक्रिया करताना सगळ्यात महत्त्वाचे की शेतकरी बांधवांनो हाताला ग्लोव्ज लावून घ्यायचे. तर आपण ट्रायकोडर्मा हे आता 30 किलो बियाणे आहे, म्हणजे एकरी जवळपास ही विजय चाफा जी व्हेरायटी आहे ते एकरी जवळपास 30 किलो बियाणं लागतं. तर एका एकराच्या हिशोबानं आपण 30 किलो बियाणासाठी 150 ग्राम ट्रायकोडर्मा, 150 ग्राम सोडोमोनॅस आणि 150 ग्राम रूटमॅक्स हे घेतलेलं आहे. म्हणजे <clears throat> ट्रायकोडर्मा, सोडोमोनॅस आणि रूटमॅक्स हे प्रति 5 ग्रॅम प्रति किलो बियाणासाठी घेतलेले आहे आणि 200 ml पाणी. सर्वप्रथम काय करायचं की पाणी याच्यावरती <clears throat> अशा पद्धतीने सर्वत्र फैलून घ्यायचं की जेणेकरून सगळे दाणे थोडेफार थोडेफार ओले झाले पाहिजे. त्यानंतर त्यावरती आपल्याला <clears throat> हे ट्रायकोडर्मा टाकायचे. नंतर लगेच सुडोमोनॅस, रूटमॅक्स, हे तिन्ही वस्तू यावर टाकून झाल्यानंतर शेतकरी बांधवांनो आपल्याला हाताने त्याला व्यवस्थित एकदम हळूवार असे चोळून घ्यायचे, जेणेकरून सगळं बियाणाला Rootmax plus Trichoderma plus Pseudomonas व्यवस्थित लागले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता जवळपास सगळे जे दाणे हे भरपूर प्रमाणात आपले कव्हर झालेले आहे. असं सगळं करून याला आपल्याला सावलीमध्ये सुकू घालायचे.
तर <clears throat> आपण बघितले की बीज प्रक्रिया ही आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण करून घ्यायची. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो की पाणी. तर शक्यतो पाणी हे कमीच वापरायचं, म्हणजे 1 किलो बियाण्याच्या हिशोबानं 5 मिली पाणी हे सफिशियंट असतं. <clears throat> जर जैविक याच्यामध्ये आपण ही जी बीज प्रक्रिया केलेली आहे आज, ती जैविकमध्ये केलेली आहे, म्हणजे ट्रायकोडर्मा, सुडोमोनॅस प्लस रूटमॅक्स. पण आपण याच्यात रासायनिक बुरशीनाशक आणि कीटकनाशक सुद्धा वापरू शकतो. उदाहरणार्थ की कार्बनडिझिम घ्या, त्यासोबत थायमिथॉक्झान प्लस रूटमॅक्स हे कॉम्बिनेशन पण बेस्ट आहे. आणि जैविकमध्ये ट्रायको सुडो प्लस रूटमॅक्स. <clears throat> तर शेतकरी बांधवांनो, आता बीज प्रक्रिया करण्याचे फायदे काय? सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो की आपण मोलामागाचे बी बियाणे आणतो, त्या कोणी भरपूर शेतकरी घरचे बियाणे वापरतात, बरेचसे शेतकरी वेगवेगळ्या कंपन्यांचे बियाणे वापरतात. तर अशा वेळेस आपण मोलामागाचे बियाणे आणल्यानंतर त्याला डायरेक्ट पेरून देतो. तर पेरल्यानंतर बियाणाला सुरुवातीच्या अवस्थेत जे कीटकनाशक किंवा जमिनीपासून आणि सीडबॉर्न म्हणजे बीजमधली असलेली बुरशी, या दोन्ही प्रकारचे बुरशी या घातक असतात. ते बुरशी, सुरुवातीला लागणारे कीटक आणि मुळांना म्हणजे वाढण्यासाठी मुळांची वाढ या सगळ्या गोष्टींसाठी जे प्रॉब्लेम येतात हे येऊ नये म्हणून आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. तर बीज प्रक्रिया केल्यानंतर जसं की हरभऱ्यामध्ये मर रोग हा कॉमन आहे, तुम्ही बघू शकता की हरभऱ्याला मर लागते म्हणजे लागतेच. तर यावर्षी ज्या पद्धतीने पावसाळा झाला आहे तर बुरशी ही लागणारच आहे. त्यासाठी मर रोग, मुळकूज या गोष्टीपासून बचाव करण्यासाठी आपल्याला <coughs> सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज प्रक्रिया करायची आहे. <clears throat> तर रूटमॅक्स वापरण्याचे फायदे असे आहे की रूटमॅक्स आपण बियाणाला लावल्यानंतर मुळांची वाढ ही चांगल्या पद्धतीची होणार आहे. सोबतच जे बियाणे याची उगम क्षमताही चांगली होणार आहे. सोबतच आपण रूटमॅक्स वापरल्यानंतर जे वातावरणामध्ये जशा अशा पद्धतीने बदल होईल त्या बदलानुसार जे पिकाला तणाव येतो या तणावापासून वाचवण्यासाठी जे काम करेल ते रूटमॅक्स एकदम बेस्ट वर्क करेल. तर आपण आणि जास्त नाही किंवा जेवढी बीज प्रक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे याचा खर्च एकरी जर तुम्ही खर्च बघितला जास्तीत जास्त 150 ते 200 रुपये हा खर्च आपल्याला येणार आहे. त्याच्यामुळे 2-2.5 हजाराचे जे बियाणं आणतो त्याच्यावरती हा 200 रुपयाचा खर्च करायला आपला हरकत नाही, कारण एकंदरीत याचा फायदा आपला डायरेक्ट उत्पन्नामध्ये होणार आहे. <clears throat> लागवड करण्यावेळेस किंवा लागवड करण्याच्या वेळेस किंवा पेरणीच्या टायमाला आता हरभरा हे कमी दिवसाचे पीक आहे. तर शेतकरी बांधवांच्या मनात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की हरभऱ्याला खत कोणते वापरावे, की हरभरा असे कोणते खत टाकावे हरभरा. हरभऱ्यासाठी जे बेस्ट खत मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे महाफीड कंपनीचे टेराव्हीट कॉम्प्लेक्स. तर टेराव्हीट कॉम्प्लेक्स का, हरभरा कमी दिवसाचं पीक आहे, कमी दिवसाच्या पिकामध्ये अगदी वाढीच्या अवस्थेपासून शेवटपर्यंत त्याला जे न्यूट्रिशन प्रोव्हाइड करेल ते टेराव्हीट कॉम्प्लेक्स संपूर्ण पोषण तत्वाचा आधार देईल. ज्या टेराव्हीट कॉम्प्लेक्समध्ये 12, 11, 18 NPK plus magnesium plus sulphur plus trace element. Terravit complex कशा पद्धतीने काम करते याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनल आपला सविस्तर व्हिडिओ याचा आपल्या चॅनलला तुम्ही बघू शकता.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ आपला पोहोचेल अशी कृपा करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांचे नुकसान होईल त्या नुकसानापासून आपण त्यांना वाचू शकेल. धन्यवाद.